भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं नमो चषक जिल्हास्तरीय मलखांब स्पर्धेचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. मिरजमधील Matoshri Tanubai Dagdu Khade English medium school येथे या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार देशभरात नमो चषक स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. प्रत्येक तालुक्यात पंचवीस हजार खेळाडूंची नोंद करून घेतल्यावर मगच नमो चषक घेण्याच्या सूचना होत्या. मात्र मिरज तालुक्यात आतापर्यंत सत्तावीस हजार खेळाडूंची नोंद झाली आहे. मलखांब स्पर्धा मिरजेत सुरू झाल्या असून सांगली जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात मलखांब, कबड्डी, कुस्ती, क्रिकेट, व्हॉलीबॉल अशा विविध खेळांच्या नमो चषक स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. लहान मुलं आणि तरुणाईही मोबाईलमध्ये अडकण्याऐवजी त्यांना क्रीडांगणावर आणून त्यांची मातीशी नाळ जोडली जावी यासाठी क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. मिरजेतील नमो चषक जिल्हास्तरीय मलखांब स्पर्धेचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी युवा नेते सुशांत खाडे, माजी नगरसेवक गणेश माळी, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, उमेश हारगे, दिगंबर जाधव, शशिकांत वाघमोडे यांच्यासहित भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, क्रीडाप्रेमी आणि मलखांब प्रेमी उपस्थित होते.
सर्व भारतवर्ष नमो चषक हे एक संकल्प, हीच कल्पना हे आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मनात आली आणि त्यांनी पुऱ्या देशामध्ये राबवायचा विषय केला. प्रत्येक तालुक्यामध्ये नमो चषक झाला पाहिजे. त्यासाठी विविध खेळाडूमध्ये तरबेज असणाऱ्या टीम असतील, मुलं असतील, त्यांची नोंद करून घ्यायची. पंचवीस हजारच्या वर नोंद झाल्यानंतरच नमो चषक आपल्या तालुक्यात चालू करावा असे आदेश त्यांचे वरचे होते. आज आपल्या तालुक्यामध्ये सत्तावीस हजार जवळजवळ अजून होतील, सत्तावीस हजारच्या वर नोंद आपणाला इथं मिळालेली आहे. त्यामुळे आपण नमो चषक चालू केलेलं आहे. आज तानुबाई दगडू खाडे इंग्लिश मीडियम स्कूलच्या पटांगणामध्ये मलखम आणि दोरी मलखम यांचा नमो चषकचा हा स्पर्धा परीक्षा इथं स्पर्धा गेम इथं सुरू झाला. त्याला माझ्या शुभेच्छा मी दिल्या. मी निश्चितच सांगेन की आपली मुलं मोबाईलवरती आणि कॅम्प्युटरवरती घेण्यापेक्षा आपली मुलं ग्राउंडवर आणा आणि ग्राउंडवरचा खेळ त्यांना मातीशी खेळू द्या, तर त्या मुलांचं शारीरिक सौख्य चांगलं राहतं. ह्या दृष्टिकोनातून हे मोदी साहेबांची कल्पना आज प्रॅक्टिकलमध्ये एव देशामध्ये उतरत आहे. त्यामुळे मी मोदी साहेबांना धन्यवाद देईन की एवढी सगळी देशातली एवढी लहान मुलं सगळी आणि मोठी सगळे खेळ खेळणारे सगळे हे सगळे ग्राउंडवर आले. ह्यामध्ये आज मलखंब असेल, कबड्डी आहे, परत कुस्ती आहे, क्रिकेट आहे, व्हॉलीबॉल आहे, असे विविध गेम ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही घेणार आहोत. त्या पद्धतीनं आता सुरुवात झाली. निश्चितच ह्या दोन दिवसामध्ये बाकीच्या गावी पॅरलल गेम आम्ही चालू करू आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितच एक खेळाडूंना आणि ह्या छोट्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही निश्चितच त्यांना प्रवृत्त करू, एवढंच मी आपणाला धन्यवाद सांगतो. आणि परत एकदा सर्वांना ह्या मलखंबच्या सर्व खेळाडूंना, त्यांच्या प्रशिक्षक आले, त्यांचे पालक, आमच्याबरोबर आलेले सर्वच आमचे सगळे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते मंडळी, सगळ्यांचं मी आभार मानतो, धन्यवाद देतो.